अपघातग्रस्त पर्यटकांच्या मदतीला आमदार गोगावले गेले धावून रायगड दर्शन करून परतणार या पर्यटकांच्या एका खाजगी बसला रविवार दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी सायंकाळी कोंजरघाटातील एका वळणावर चालकाचं नियंत्रण सुटल्याने बस रस्त्याच्या खाली पन्नास फूट घसरून अपघात झाला होता बसमध्ये जवळपास पन्नास प्रवासी होते यामध्ये स्त्रिया व लहान मुलांचा देखील समावेश होता घटनेची माहिती मिळताच महाडचे आमदार भरत शेठ गोगावले यांनी तातडीनं प्रशासकीय सूत्र हलवून मदत कार्य सुरू करण्यास सांगितले अपघातानंतर स्थानिक ग्रामस्थांनी तत्परतेने या सर्व प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले सुदैवाने यामध्ये कोणतीही जखमी झाले नव्हते या सर्व प्रवाशांची आमदार गोगावले यांनी आपुलकीनं चौकशी करून त्यांना जेवणाची व्यवस्था तसेच त्यांना पुन्हा त्यांच्या घरी सुखरूप पोहोचण्यासाठी एस टी बसची देखील व्यवस्था करून दिली त्यांनी तातडीनं केलेल्या या मदतकार्याबद्दल सर्व प्रवाशांनी आमदार गोगावले आणि त्यांच्या सहकार्यांना मनापासून धन्यवाद दिले यावेळी आपण या बस मधील प्रवाशांची बातचीत करून या घटनेची सविस्तर माहिती घेतली रायगड किल्ला पाहून ते खाली महाडकडे येत होते आणि त्यावेळेला कोंजरच्या तिसऱ्या वळणामध्ये तिथं त्याच्या ताबा सुटला आणि बस सरळ खाली गेली जवळ एक फुटपर्यंत गेले असत परंतु सुदैव असं आहे की तिथे एक मोठा दगड लागला आणि एक झाड होतं त्याच्यामुळे तो अपघात मोठा टळला तुम्ही पाहिलं की छोटी छोटी मुलं किती होती महिला होत्या पुरुष होते आणि त्यांचा नको तो प्रकार घडला असता परंतु शिवाजी महाराजांच्या कृपेने तो अनर्थ टळला आणि मग आमचं कर्तव्य बनतं लोकप्रतिनिधी म्हणून मला कळल्यानंतर मी लगेच पोलीस पाठवले पोलिसांनी तिथं सहकार्य केलं ग्रामस्थांनी तिथं त्यांना मदत केली आमचे कार्यकर्ते तिथं पोचले या सगळ्यांनी त्यांना तिथं मदत करून त्यांना बाहेर काढून सुखरूप आणले आणि मग नंतर आमचे शिवाजी जाधव पोहले त्या लोकांना आम्ही सांगितलं त्यांनी लगेच गाडी पाठवली त्या गाडीचे पैसेही त्या वीस हजारवरती आणखीन भरले आणि ती गाडी त्यांना देऊन त्यांना त्यांच्या घरी आणि इथं आत्ता त्यांच्या भोजनाची व्यवस्था केली आम्ही ते भोजन करून त्यांना सुखरूप त्यांच्या ऐरवलीला सोडायला पाठवलं आणि त्यांना आता ते पोचवतून रायगड मध्ये रायगड किल्ल्यावरच्या दर्शनासाठी आलो होतो रायगडवरून परत त्यांना सुमारे पावणे सात सातच्या टायमिंगला आमच्या गाडीचा गाडीचा ब्रेक लागल्या कारणामुळे गाडी खाली दरीमध्ये पडली एक ऐंशी फूट खाली खोर दरीमध्ये गाडी गेली आणि दरीमध्ये अडकून पडली सुखरूप गाडी एका ठिकाणी थांबली आहे आणि थांबल्यानंतर आम्ही सगळ्या गाडीतून उतरून बाहेर आलो सुखरूपपणे कोणाला काही लागलं नाही पण त्यानंतर मग बाकीचा फोन केल्यानंतर बरेचसे साहेब साहेबांना फोन केला त्यांनी बाकीचे पोलीस प्रशासन वगैरे सगळ्यांपर्यंत निरोप कळवल्यानंतर सगळे अगदी वेळेच तिथे उपलब्ध झाले सर्वांनी योग्य ते हवं ते सर्व आम्हाला सहकार्य केलं आणि आता ही गाडीसुद्धा आम्हाला उपलब्ध करून दिली आणि आता आम्ही पुढच्या प्रवासासाठी आपण इथून पुढे निघालेलो आहोत खूप खूप धन्यवाद या सर्व सहकार्यासाठी नमस्कार आज आम्ही रायगड दर्शनासाठी गेलो होतो आमची प्रायव्हेट बस दरी मध्ये गेली त्यानंतर पोलीस प्रशासन असेल यांनी आणि प्रशासनाने आम्हाला मोडाच सहकार्य करत अपघात झालेल्या वेळेपासून पाच ते दहा मिनिटात आम्हाला मदत उपलब्ध करून दिली बचची व्यवस्था केली आमच्या जेवणाची व्यवस्था केली आहे त्याबद्दल आम्ही खरंच मनापासून भरत दादांचं आभारी आहे आणि वेळोवेळी अशी मदत त्यांच्या माध्यमातून होत राहू त्यांना उदंड आयुष्य लाभ होऊ आमची सर्वांची इच्छा आहे